जायकवाडीसाठी एक आनंदाची बातमी आहे. जायकवाडी धरणात मोठी आवक येण्यास सुरुवात झाली आहे. सध्या धरणात किती क्युसेकनं पाणी येत आहे तसंच जायकवाडी धरण किती भरलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज पाच ऑगस्ट जायकवाडी धरणाचे रात्री दहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये एक हजार पाचशे एक पॉईंट बासष्ट इतकी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा एक हजार एकशे अकरा दशलक्ष घनमीटर इतका झालाय. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा तीनशे त्र्याहत्तर पॉईंट सहा दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात सहासष्ट हजार तीनशे सदोतीस क्युसेकनं पाणी जमा होत आहे. आज दुपारी एक वाजेच्या तुलनेत आवकमध्ये मोठी वाढ झाली आहे. जायकवाडी धरण सध्या सतरा पॉईंट अठरा टक्के भरलेला आहे. सध्या आज दुपारच्या तुलनेत धरणाच्या आवकमध्ये सतरा हजार क्युसेकनं मोठी वाढ झाली आहे. संपूर्ण मरा संपूर्ण मराठवाडा व जायकवाडी धरणावर अवलंबून असणाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे.